या ठिकाणी बँक मित्र संघटनेचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एल्गार मोर्चा या ठिकाणी निघालेला आहे. माझ्यासोबत काही आंदोलन करते आहेत. दादा, काय सांगाल आपण, काय प्रमुख मागणी आहे आपली? आमची प्रमुख मागणी ही आहे की मध्यस्थ हटले पाहिजे आणि मानधनामध्ये सुधार झाला पाहिजे.
अजून त्या प्रश्नाची उकल त्यांना पण झालेली नाही. खरं म्हणजे आम्ही त्यांना आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने तो प्रश्न समजावून सांगायचा प्रयत्न केला. त्यातला प्रत्येक जण म्हणतो तुम्ही देवेंद्र फडणवीसशी भेटलात का? आणि आज आम्ही भेटणार आहोत, त्यांना हा प्रश्न समजावून सांगणार आहोत. आणि मला खात्री आहे की मुख्यमंत्री या आवाजाची दखल घेतील आणि जर त्यांनी दखल घेतली नाही तर शेवटी हेच बँकिंग करस्पॉन्डंट आहेत जे उद्या शेतकऱ्याचं गरीब कल्याण योजना, शेतकरी सन्मान निधी सगळं कोण पोहोचवतं सामान्य माणसाजवळ? महाराष्ट्र राज्यातले जे 20,000 बँकिंग करस्पॉन्डंट आज काम करतात ते आपापल्या ठिकाणी त्या सगळ्या आमदारांना जाऊन भेटतील आणि त्यांना ज्या विचारतील की ज्याच्या जोरावर तुम्ही आज सत्तेत आहात त्यांची जर तुम्ही दखल घेणार नसाल तर उद्या तुम्हाला आम्ही आमच्या दरवाज्यात उभं करणार.
एक बँक मित्र म्हणून जगत असताना, आम्ही एक माणूस म्हणून जीवन जगत असताना किमान माणूस म्हणून जगण्यासाठी महागाई वाढीनुसार आम्हाला कमीत कमी 35,000 रुपये मानधन देण्यात यावं अशी या ठिकाणी मी मागणी करतो.
बँक मित्र संघटनेचा, बँक मित्र संघटनेचा.
आम्ही आमचं कुटुंब बाजूला ठेवून आणि आम्ही इथे बँकेमध्ये 10 तास सेवा देऊन तरी आम्हाला जितका मोबदला पाहिजे तितका मिळत नाही. बाहेर लोक काम करतात त्यांना तरी 15 ते 20 हजार रुपये मानधन मिळते, पण आज आमची अशी परिस्थिती आहे की दिवसभर फक्त खुर्चीवर बसतो आणि काही सर्व्हर इश्यू इतके प्रत्येक गोष्टीला आम्हाला सामना करावा लागते. ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
आपल्याला जर मुख्यमंत्र्यांनी जर आपल्याला समाधानकारक उत्तर जर नाही दिलं तर या महाराष्ट्रामध्ये आम्ही जाम करणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गजानन कोपेसह मी स्नेहल लोंढाळ, Right Angle News, Nagpur.